नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन भावावरती मार्च महिन्यात कायम राहणार या ठिकाणी प्रचंड दबाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मार्च महिन्यात जागतिक सोयाबीन भावावरती कायम राहणार या ठिकाणी प्रचंड दबाव. पण मार्च महिन्यात जागतिक सोयाबीन बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे मार्च महिन्यात जागतिक सोयाबीन भावावरती कायम राहणार या ठिकाणी प्रचंड दबाव आणि या दबावाचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव मार्च महिन्यात वाढणार की मग घटणार, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मार्च महिन्यात जागतिक सोयाबीन भावावरती कायम राहणार या ठिकाणी प्रचंड दबाव. पण मार्च महिन्यात जागतिक सोयाबीन भावावरती दबाव का कायम राहणार आणि याचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं आता अचूक उत्तर घेऊयात.
तत्पूर्वी मार्च महिन्यात जागतिक सोयाबीन भावावरती या ठिकाणी दबाव का दिसणार हे जाणून घेणं गरजेचं आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा आपण विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये ब्राझील, त्यानंतर अर्जेंटिना, त्यानंतर पॅराग्वे, त्यानंतर उरुग्वे या चारही देशांचं जे सोयाबीन आहे ते मार्च महिन्यापासून मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी उपलब्ध होत असतंय. आणि यामुळं काय होतंय मित्रांनो की जागतिक सोयाबीन बाजारामध्ये मागणीपेक्षा पुरवठा हा अधिक होतो आणि दरवर्षी मार्च महिन्यात सोयाबीनचा भाव हा दबावात राहतो. पण या वर्षी लक्षात घ्या मित्रांनो की जागतिक सोयाबीन उत्पादनात प्रचंड वाढ होणार आहे. यामुळे जागतिक सोयाबीन उत्पादनातील ही प्रचंड वाढ सोयाबीनच्या भावावरती प्रचंड दबाव निर्माण करणार आहे. आणि हा जो दबाव आहे मित्रांनो, हा दबाव 1 मार्च पासून ते 31 मार्च पर्यंत आपल्याला दिसणार आहे. आणि यामुळे म्हटल्या जात आहे की जागतिक बाजारामध्ये मार्च महिन्यात कायम राहणार प्रचंड दबाव. जर आपण याचा असणारा अतिरेक बघितला तर जागतिक कमोडिटी म्हणून सोयाबीनला ओळखलं जाते. जागतिक सोयाबीन बाजारामध्ये जर प्रचंड दबाव आला तर पर्यायाने देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव दबावात दिसणार. एक गोष्ट बरी आहे की देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होत जाणार, यामुळं काय होणार की जागतिक बाजारात जेवढा दबाव आलाय तेवढा दबाव काही देशांतर्गत बाजारात दिसणार नाही. आणि देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात यामुळे सोयाबीनची बाजारभाव पातळी 4200 ते 4700च्या दरम्यान दिसणार आहे. याच्यामध्ये मध्यंतरी 100-200ची तेजी दिसली की तिथं टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.